मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
भाजपा कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस श्री. विक्रम अण्णा नागरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वाटेवर. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्यावर ग्रीन जिम प्रकरणी गंभीर आरोप करणारे भाजपा कामगार आघाडी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रम अण्णा नागरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वाटेवर असून आज सकाळी त्यांनी शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांची सदिच्छा भेट घेतली. आमदार सौ सीमाताई हिरे यांना उमेदवारी दिल्यानंतर सातपूर आणि सिडकोमधील भाजपच्या नाराज गटाने पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये विक्रम अण्णा नागरे यांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या कार्यपद्धतीवर टीका केली होती. आज सकाळी विक्रम अण्णा नागरे, पवन पवार यांनी शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, देव DG Suryavanshi आदी उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे येत्या 15 नोव्हेंबर रोजी नाशिक दौऱ्यावर येत असून उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये विक्रम अण्णा नागरे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजते.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.